नमस्कार मंडळी, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी CCTV footage check करते आणि तिला कळतं की एक माणूस तो इन्व्हलप घेऊन त्याच रोडने जातोय, म्हणजे त्या माणसाच्या हातामध्ये सॅम्पल्स असतील. जानकी ठरवते की त्या माणसाचा शोध घ्यायचा. तर इकडे लता मंदिरामध्ये येते. लता देवाकडे प्रार्थना करते. लता म्हणते, देवी आई, आजपर्यंत मी वेगवेगळ्या भूमिका केल्या, त्या सगळ्या भूमिका खोट्या होत्या, नाटकातल्या होत्या, सिनेमातल्या होत्या, पण कोणाच्या असं आयुष्यामध्ये येऊन भूमिका निभावणं खूप जड जातं आहे मला. आई, मला माहिती आहे मी हे सगळं माझ्या मुलीसाठी, माझ्या ऐश्वर्यासाठी करते, पण कुठेतरी मला जानकीची सुद्धा दया येते. एखाद्या बाईचा संसार घरदार तोडणं असं बरोबर नाही आहे, पण मी तरी काय करू, मला काहीच कळत नाही आहे. देवी आई, आता तूच काहीतरी मार्ग दाखव. लता प्रार्थना करत असते आणि तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी देवीची पूजा करते, पाया पडते. लता तिच्याकडे बघत राहते. लता मनात म्हणते, ही तर जानकीची आई वाटते. लता ऐश्वर्याच्या आईला कावेरीला विचारते, तुम्ही इथे कशा काय? कावेरी म्हणते, लताताई, अहो सगळे उपाय करून माणूस थकला ना की शेवटी देवाजवळच येतो. माझ्या नवऱ्यावर केस चालू आहे ना. लता विचारते, काय त्यांच्यावर केस? कावेरी म्हणते, हो, नानासाहेबांसारख्या देव माणसांना त्यांनी किडनॅप केलं होतं, त्याची शिक्षा त्यांना मिळते. लता विचारते, काय नानासाहेबांना जानकीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं? कावेरी म्हणते, नाही हो, काही पण काय बोलता लताताई, जानकी माझी लेक नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी जानकीची नाही ऐश्वर्याची आई आहे. लताला धक्का बसतो. लता विचारते, काय ऐश्वर्या तुमची मुलगी? कावेरी म्हणते, हो, ऐश्वर्या आमची लेक आहे आणि रणदेवींची सून आहे. ऐश्वर्या सयाजी विखे पाटील आमची लेक आहे ती. लताला ऐश्वर्याचं सगळं नाटक आठवतं आणि लता खूप रडते. लता मनात म्हणते, म्हणजे ऐश्वर्या माझी मुलगी नाही आहे, मग कोण असेल माझी मुलगी? लता खूप विचार करत असते. तर इकडे जानकी पोलिसांची मदत घेण्यासाठी चौकीला येते. जानकी इन्स्पेक्टरला म्हणते, साहेब हे फुटेज बघा, हा माणूस बघा, ह्याच्या हातामध्ये सॅम्पल्स आहेत, याच्यावर माझा संशय आहे, याची तक्रार करायची आहे मला. या माणसाने माझ्या नवऱ्याचे, माझ्या खोट्या सासूचे DNA samples बदललेत. सर प्लीज माझी तक्रार नोंदवून घ्या आणि गुन्हा दाखल करा याच्यावर, ह्याला लवकरात लवकर शोधून काढा. इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्हाला जो वाटतोय तो संशय आहे, त्यामुळे आम्ही तक्रार नोंदवून घेऊ शकत नाही आणि त्या फुटेजमध्ये संशयास्पद असं काही केलेलंच नाही आहे. तो येतोय जातोय, नॉर्मल लोकांसारखंच सगळं काही आहे आणि त्या खाकी पाकिटामध्ये काहीही असू शकतं, पत्र, लाईट बिल वगैरे काहीही असू शकतं, त्यामुळे हा काही पुरावा नाही आहे आणि केसही नाही आहे. इन्स्पेक्टर तक्रार नोंदवून घ्यायला नकार देतात. जानकी त्यांना खूप रिक्वेस्ट करते. इन्स्पेक्टर हात वर करतात आणि जानकीला निघून जायला सांगतात.
जानकी मनात म्हणते, तो CCTV फुटेजमध्ये दिसणारा माणूस आता तोच माझी शेवटची आशा आहे. तो सापडल्याशिवाय मला सिद्ध करताच येणार नाही की ती आई पार्वती आई नाही आहे. पण कसं शोधू मी त्याला, कुठे शोधू मी त्याला? जानकी विचार करत तिथून बाहेर पडते. तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते आणि लता तिथे येते. लता ऐश्वर्याकडे रागाने बघत असते. ऐश्वर्या विचारते, काय झालं गं आई, अशी का बघतेस तू? ऐश्वर्या दरवाजा लावून घेते आणि ती लताला म्हणते, आई मी तुला सांगितलं होतं ना असं येत जाऊ नको, तू अचानक का आलीस अशी? लताला आठवतं की आपल्याला ऐश्वर्याची आई भेटली होती मंदिरामध्ये आणि तिने आपल्याला सत्य सांगितलं होतं. ऐश्वर्या विचारते, आई काय झालंय, कुठे हरवलीस? लता म्हणते, काही नाही गं, अगं अचानक मला एकटं वाटायला लागलं ना म्हणून मी इथे आले. ऐश्वर्या म्हणते, आई तुझ्या मुलीचं घर इतकं भरलेलं असताना तुला एकटं वाटतंय? लता विचारते, माझ्या मुलीचं घर? ऐश्वर्या म्हणते, हो आई, अगं मी नाही का तुझी मुलगी, विसरलीस का तू? लता म्हणते, नाही गं, अगं किती विसरायचा प्रयत्न केला ना तरी मी विसरणार नाही, तू जे काही केलंस ना ते चांगलं लक्षात आहे. ऐश्वर्या विचारते, म्हणजे? लता म्हणते, अगं तू मला या घरामध्ये घेऊन आलीस, माझ्यावरती तू उपकार केलेस, ते मला विसरता येणार नाही. आता मी देवळात गेले होते ना, देवाकडे हेच मागत होते. देवाला मी म्हटलं माझ्या मुलीला सुखात ठेव. ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणजे तू देवळात गेली होतीस का, बरं बरं. लता म्हणते, हो तसं मला इथलं काही माहिती नाही आहे, पण तरी मला असं वाटतं की जावं फिरत फिरत आणि मधुभाऊंचा आश्रम आहे ना ते शोधून काढावं. पण ऐश्वर्या तू तर तिथेच वाढली आहेस ना, तुला माहिती असेल की मधुभाऊंचा आश्रम कुठे आहे ते. ऐश्वर्या थोडीशी घाबरते आणि ती म्हणते, नाही गं मला सगळं माहिती आहे, तुला ती शाळा माहिती आहे का गं? लता विचारते, कुठली शाळा? ऐश्वर्या म्हणते, ते नाही का तळं आहे, तळ्याच्या डाव्या बाजूला ती शाळा आहे. जाऊ देत, तुला नाही कळणार अगं. अगं आजूबाजूचं सगळं बदललंय आणि तसंही तुला तिकडे कुठे जायचं आहे ना, आणि तुला सत्य कळलेलंच आहे ना. लता म्हणते, हो मला सत्य कळलंय ना, आणि मला आत्ता काहीतरी अजून नवीन कळलंय. ते सयाजीराव जानकीचे वडील, एक नंबरचा हरामखोर माणूस होता तो. ऐश्वर्या वडिलांबद्दल ऐकून खूप भडकते. ती आपला राग कंट्रोलमध्ये आणते आणि म्हणते, काय काय म्हणालीस तू, होता? लता म्हणते, हो होताच म्हणावं लागेल ना, आता जेलमध्ये आहेत ते. चांगला सयाजी सडून सडून मरेल. खूप वाईट वागलाय तो, या घराला तोडण्याचा प्रयत्न केलाय त्याने आणि त्याच्या मुलीने. तिचं पण काही भलं होणार नाही. मी ऋषिकेशला म्हणाले त्या सयाजीला जास्तीत जास्त शिक्षा होईल ना असं काहीतरी कर. ऐश्वर्या खूप चिडते. ऐश्वर्या म्हणते, बास बास कर, किती बडबडतीस तू, शांत हो जरा. आणि तू कशाला या सगळ्यामध्ये पडतेस? आणि आई, सयाजीरावाच्या नावाने खडे फोडणं बंद करतो.
लता विचारते, ऐश्वर्या, तुला का पुळका येतो त्या माणसाचा? तुझा काही संबंध आहे का त्या माणसाशी? ऐश्वर्या म्हणते, नाही गाई, काहीच संबंध नाही आहे, माझा काय संबंध असणार आहे? लता म्हणते, हो का? मग आता माझ्या मागे मागे म्हण ना, तो सयाजी एक नंबरचा नालायक, खोटारडा, थर्ड क्लास माणूस आहे. बोल, त्या माणसाला हाय लागू दे, बोल. ऐश्वर्या गप्पच असते. लता म्हणते, बरोबर आहे, कशी काय बोलणार गं तू? अगं कुठलीच मुलगी आपल्या वडिलांना शिव्या घालू शकत नाही ना, आणि त्यांच्याबद्दल वाईट बोलू शकत नाही, हो ना? ऐश्वर्या म्हणते, आई काय बोलतेस तू, मला काहीच कळत नाही आहे. अगं आई तुला माहिती आहे का? लता भडकते. लता म्हणते, गप्प बस तू, आणि तुझ्या तोंडून मला आई म्हणू नको, खोटारडी कुठली, मला सगळं कळलंय. तू माझी नाही, त्या सयाजीराव आणि कावेरीची मुलगी आहेस. लताला एकदम धक्का बसतो. तर इकडे जानकी पोलीस चौकीतून निघालेली असते. एक हवालदार तिच्या मागे येतो. हवालदार जानकीला म्हणतो, जानकी वहिनी थांबा. जानकी विचारते, काय झाले? हवालदार म्हणतो, मी तुम्हाला आणि ऋषिकेश दादांना ओळखतो. ऋषिकेश दादांमुळे आमचा फायदा झालेला आहे. आम्हाला शेतमालाचे चांगले पैसेसुद्धा मिळालेत. वहिनी, मी मगाशी ऐकलं तुम्ही एका माणसाला शोधताय ना? जानकी म्हणते, हो दादा, मी त्या माणसाला शोधते, पण तुम्ही मला मदत करू शकाल का? जानकी हवालदाराला तो व्हिडिओ दाखवते आणि त्याला म्हणते, हा बघा, हा जो माणूस आहे ना तो मला भेटला पाहिजे. हवालदार तो व्हिडिओ बघतो आणि म्हणतो, जानकी वहिनी, मी या माणसाला ओळखतो, हा तर त्या सयाजीरावाचा माणूस आहे. जानकी म्हणते, तुम्हाला एवढं सगळं माहिती आहे, मग तुम्हाला हे पण माहिती असेल की तो माणूस कुठे सापडेल, मी कुठे शोधू त्याला? हवालदार थोडा विचार करतो आणि म्हणतो, जानकी वहिनी, हा आहे ना त्या चौकामध्ये सापडेल तुम्हाला. वहिनी तुम्ही तिकडे जा, हा तिकडे तुम्हाला नक्कीच सापडेल. जानकी हवालदाराचे आभार मानते आणि ऐश्वर्याच्या त्या माणसाला शोधायला जाते. तर इकडे लता ऐश्वर्याला म्हणते, काय गं इतकं खोटं बोललीस तू, माझ्या भावनांशी खेळलीस. त्या दिवशी तुझी आई आली होती, त्यावेळेस तुझ्या आईला सुद्धा आई म्हणायला तू तयार नव्हतीस. तुला काय कळणार गं आई मुलीचं नातं? इतक्या वर्षानंतर आई भेटली आहे आणि तरीही एखादी मुलगी इतकी कोरडी कशी काय राहू शकते? अगं एकदाही तुला का वाटलं नाही गं माझी सेवा करावी, माझे लाड करावे, मला काय हवं नको ते बघावं? एखादी असली असती तर म्हणाली असती, आई एखादी रात्र तरी माझ्या रूममध्ये झोप गं, मला अजून खूप बोलायचं बाकी आहे, असं बोलली असती. पण तू काय केलंस? तू खोटं लपवण्यासाठी, तुझं काम करून घेण्यासाठी नुसतं खोटं बोलत राहिलीस, मला फसवत राहिलीस, माझी मुलगी बनण्याचं खोटं नाटक केलंस तू. दगड आहेस तू, दगड. तुला कसला पाझर फुटणार? तुझा उपयोग काहीतरी चिरडण्यासाठीच होऊ शकतो आणि तू चिरडलायस, माझ्या भावना चिरडलायस. पण आता नाही, आता बास झालं. तू माझी कोणी नाही आहे आणि मी तुझी मदत करणार नाही.
मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाणार आहे, तुला काय करायचं ते कर. लता निघत असते. ऐश्वर्या म्हणते, खबरदार एक पाऊल जरी पुढे टाकलं तर. मला मान्य आहे तू माझं खोटं पकडलंस, मी तुझी मुलगी नाही आहे हे सुद्धा तू ओळखलंस, पण तुझी मुलगी कोण आहे हे तुला माहिती नाही अजून. ते सत्य फक्त मला एकटीलाच माहिती आहे. लता विचारते, कोण आहे माझी मुलगी, कुठे आहे माझी मुलगी? फोटो इथे सापडला म्हणजे माझी मुलगीसुद्धा इथेच असणार आहे. ऐश्वर्या म्हणते, नाही, तुझी मुलगी इथे नाही आहे, ती बाहेर कुठेतरी आहे. तिचं नाव, गाव, पत्ता सगळं मला माहिती आहे. लता विचारते, तुला कसं माहिती आहे गं, आणि मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवायचा? तू फसवलंयस मला. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, नको ठेवू विश्वास, जा तू इथून, पण त्यानंतर तुला तुझी मुलगी कधीच भेटणार नाही. लता विचारते, कोण आहे ती, सांग ना मला. अगं कोण आहे माझी मुलगी, मला ऐकायचं आहे, सांग मला. ऐश्वर्या म्हणते, आवाज खाली करायचा लता कारखानीस, आणि माझ्याशी नीट बोलायचं. हे नाटक आता शेवटच्या टप्प्यात आले. प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती सह्या झाल्या की तुझी मुलगी कुठे आहे, तिचा पत्ता काय आहे हे मी तुला सगळं सांगेल आणि त्यानंतर तू तुझ्या मुलीकडे जाऊ शकतेस. पण हो, तोपर्यंत तुला तुझं थोबाड बंद ठेवावं लागेल आणि तुझं हे नाटक तुला कंटिन्यू ठेवावंच लागेल. एकदा का प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या झाल्या की तुला तुझी मुलगी कुठे आहे ते मी सांगेल. लता खूप रडत असते, ती रडत तिथून निघून जात असते. तर इकडे ऋषिकेश वकिलांना बोलवून घेतो आणि पुन्हा प्रॉपर्टीचे पेपर्स तयार करायला सांगतो. तर इकडे जानकी त्या चौकामध्ये येते आणि तिथे त्या माणसाला शोधत असते. जानकीला टपरीवरती तो माणूस दिसतो. जानकी त्या माणसाकडे जाणार तेवढ्यात तिचा फोन वाजतो. ऋषिकेशचा फोन आलेला असतो. जानकी तो फोन घेते आणि एकदम हळू आवाजात त्याच्याशी बोलत असते. जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश काही महत्त्वाचं काम होतं का? ऋषिकेश म्हणतो, नाही महत्त्वाचं काम नाही, वकील इथे आले त्यांनी प्रॉपर्टीचे पेपर्स तयार करायला सांगितले त्यांना. जानकी म्हणते, ठीक आहे. ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे आहेस तू आणि काय चाललंय तुझं? जानकी म्हणते, ऋषिकेश मी तुम्हाला नंतर फोन करते. जानकी फोन ठेवून देते. ऋषिकेश म्हणतो, आत्ता ही या वेळेला कुठे गेली असेल? तर इकडे जानकी फोन कट करते आणि त्या माणसाकडे येते. तो माणूस विचारतो, काय आहे, कशाला आला तुम्ही इथे, चहा हवाय का? दे मॅडमला चहा दे. जानकी CCTV footage दाखवते आणि त्या माणसाला विचारते, हा तूच आहेस ना, तूच सॅम्पल बदललेत ना? तो माणूस पळून जाण्याचा प्रयत्न करतो. जानकी त्याला थांबवते. जानकी त्याला पकडण्याचा प्रयत्न करते. तो माणूस जानकीला ढकलून देतो आणि पळ काढतो. जानकी त्याचा पाठलाग करते. तर इकडे ऐश्वर्या लताला म्हणते, लताबाई एवढा कसला विचार करताय, तुला तुझे पैसे मिळतील, माझा एवढा खेळ पूर्ण कर, तुझी मुलगीसुद्धा तुला मिळेल. लता विचार करत असते आणि तेवढ्यात तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, अरे वा सासूबाई तुम्ही इथे?
अच्छा, आता कळलं, लाडक्या लेकीसोबत गप्पा चालू आहेत वाटतं. लता सारंगकडे मोठे डोळे करून बघत राहते. सारंग विचारतो, अहो काय झालंय, तुम्ही असे का बघताय माझ्याकडे? ऐश्वर्या, काही झालंय का तुमच्या दोघींमध्ये? ऐश्वर्या म्हणते, सारंग त्यांना समजले मी त्यांची मुलगी नाही आहे ते. सारंग म्हणतो, अरे बापरे, म्हणजे ह्यांना हे पण कळलं का की त्यांची मुलगी ती? ऐश्वर्या त्याला थांबवते आणि म्हणते, त्यांची मुलगी काय करते, कुठे राहते, कोण आहे ते त्यांना नाही माहिती, ते फक्त आपल्यालाच माहिती. आणि सारंग, हिने जर आपली मदत केली तरच आपण हिची मदत करायची, हो ना? सारंग म्हणतो, हो हो ऐश्वर्या, तुम्ही बोलताना ते अगदी बरोबर आहे. लता आपले डोळे पुसते आणि म्हणते, ठीक आहे, पण हे शेवटचं काम, पण त्यानंतर तू मला माझ्या मुलीचा पत्ता सांगितला नाहीस ना, तर मी तुझ्या घरच्यांना सगळ्यांना सांगेल की तू मला हे नाटक करायला भाग पाडलं होतं. ऐश्वर्या लताकडे बघत असते, तिचा काटा कसा काढायचा हा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश घरी येतो. सगळे घरामध्ये जानकीबद्दलच बोलत असतात. जानकी कुठे गेली या विचारत असतात आणि तेवढ्यात तिथे जानकी त्या माणसाला घेऊन येते. जानकी म्हणते, ऋषिकेश, DNA टेस्टचे सॅम्पल बदलणारा हा माणूस होता आणि हे सगळं या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून झाले. तो माणूस लगेच पलटी मारतो. तो म्हणतो, जानकी मॅडम, अहो हे तुम्हीच सांगायला सांगितलं होतं ना, तुम्ही मला सांगितलं त्याप्रमाणे मी सगळं केलं. सुमित्रा म्हणते, जानकी, तुझ्यासारख्या खोटारड्या बाईला मी एक मिनिटसुद्धा माझ्या घरामध्ये ठेवू देणार नाही. सुमित्रा जानकीला ढकलते. जानकी म्हणते, आई माफ करा, पण आता मी पण या घराबाहेर जाणार नाही. जोवर ही ऐश्वर्या आणि या खोटारड्या बाईचा चेहरा सगळ्यांसमोर आणत नाही ना आणि या दोघींना घराबाहेर काढत नाही, तोपर्यंत मी या घरातून कुठेच जाणार नाही. लताला जानकीची दया येते. लताला वाटतं की आपण जानकीला सगळं सत्य सांगून टाकावं, ऐश्वर्या कशी आहे, तिला कसं एक्सपोज करायचं हे सुद्धा सांगावं. पण लताला आपल्या मुलीची काळजी वाटते.